नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय अकरावं, निहकर्मी पतिव्रता कौ अंग. दोहे आपण घेणार आहोत सात ते नऊ. परमात्म प्राप्ती हेच कबीरांचं सर्वोच्च सुख आहे. त्यांना परमात्म्याच्या अभावी कोणतंही सुख नकोच आहे हे व्यक्त करताना सातव्या दोह्यात म्हणतायत,
दोजख तो हम अंगिया, यहु डर नाही मुझ. भेस्त न मेरे चाहिए, बाझ पियारे तुझ. दोजख तो हम अंगिया, येहु डर नाही मुझ. भेस्त न मेरे चाहिए, बाझ पियारे तुझ.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. दोजक, दोजक म्हणजे नरक, भिस्त म्हणजे स्वर्ग, बाज, बाज म्हणजे रहित किंवा शिवाय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की मला जर नरकात भगवंतांचं दर्शन झालं तरी तिथे मी नरक यातना भोगायला तयार आहे. त्या नरकाची मग मला भीतीही नाही आहे. परंतु हे प्रभू, आपल्या अभावी मला स्वर्गसुख सुद्धा त्याज्य आहे. स्वर्गात केवळ सुख उपभोगायला मिळतं आणि नरकात केवळ दुःख उपभोगावं लागतं. त्यामुळे ईश्वर मनुष्याच्या जन्मातील कर्मांचा हिशोब करूनच त्याला त्यानुसार स्वर्ग स्वर्गात किंवा नरकात पाठवतो अशी कल्पना आपल्याकडे रूढ आहे. कबीरांना परमात्म्याच्या अभावी स्वर्गसुखाची इच्छाच नाही आहे. नरकात जर परमात्मा दर्शन होत असेल तर त्यांची नरकात सुद्धा राहण्याची तयारी आहे. आपल्या पतीबरोबर पत्नी सर्व प्रकारची सुख उपभोगते, तसंच दुःख हे सुद्धा उपभोगते. आपल्या पतीशिवाय सुख उपभोगणं ती स्वप्नात सुद्धा कल्पना करू शकत नाही. पतिव्रतेप्रमाणे कबीरही परमात्म्याशी एकनिष्ठच आहेत. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
हे प्रिय तुझ विण स्वर्ग नको मज, नको मज तेथील सुख. नरकी ही जर मज तव दर्शन, स्वीकारे मी दुःख.
हे प्रिय तुझ विण नको स्वर्ग मज, नको मज तेथील दुःख. नरकी ही जर मज तव दर्शन, स्वीकारे मी दुःख, स्वीकारे मी दुःख.
परमात्म्याचं ज्ञान करून घेणं हेच खरं ज्ञान आहे. इतर अनेक गोष्टींचं ज्ञान करून घेणं हे खरं ज्ञान नाहीये. हे सांगताना कबीर पुढच्या दोह्यात म्हणतायत.
जे वो एक जानिया तो जाण्या सब जाण. जे वो एक न जानिया तो सब ही जाण जाण. जे वो एक जानिया तो जाण्या सब जाण. जे वो एक न जानिया तो सब ही जाण अजाण.
अर्थ ऐकूयात. जर त्या एका प्रभूला जाणलं तर समजा की सर्व संसारालाच जाणलं आहे. जर त्या एका परमात्म्याचं ज्ञान झालं नाही तर संसारातील सर्व गोष्टी जाणूनही न जाणल्यासारख्याच आहेत. मनुष्य अनेक गोष्टींचं ज्ञान करून घेऊन स्वतःला ज्ञानी म्हणवून घेत असतो. मग ते ज्ञान नाना पदार्थांविषयी असेल, नाना शास्त्रांचं असेल, पण ते खरं ज्ञान आहे का? नाना विषयांचं ज्ञान म्हणजे खरं ज्ञान नाही. तर ही सृष्टी ज्यांनी निर्माण केलेली आहे त्या परमात्म्याचं ज्ञान करून घेणं हे खरं ज्ञान आहे. बाकी ज्ञान ही केवळ पुस्तकी ज्ञानच आहेत. म्हणून कबीर सांगतायत की ज्याने परमात्म्याचं ज्ञान करून घेतलंय तोच ज्ञानी आहे. आणि त्यामुळेच मसी कागद छुवो नाही कलम नाही गहो हात. मी शाई आणि कागदाला शिवलोच नाही आणि हातात कलम, कलम म्हणजे पेन पेन्सिल धरलीच नाही. असं जरी कबीर स्वतःविषयी सांगत असले तरीही परमात्माचं ज्ञान त्यांनी करून घेतलं असल्यामुळे तेच खरे ज्ञानी आहेत. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
त्या एकाला जव जाणिले तर जाणले सर्व ही जाण. नच जाणता परमात्म्याला बाकी सर्व अज्ञान. त्या एकाला जव जाणिले जाणले सर्व ही जाण. नच जाणता परमात्म्याला बाकी सर्व अज्ञान.
ब्रह्मज्ञान हे खरं ज्ञान आहे. हे ज्ञान करून घेतलं तर काय होईल ते सांगताना कबीर पुढच्या दोह्यात म्हणतायत.
कबीर एक न जाणिया बहु जाण्या क्या होई. एक ते सब होत है सब ते एक न होई. कबीर एक न जाणिया बहु जाण्या क्या होई. एक ते सब होत है सब ते एक न होई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की जर त्या एका ब्रह्माला जाणलं नाही तर अनेक गोष्टी जाणूनही काहीही लाभ होत नाही. त्या एका ब्रह्मामुळेच इतर सर्व ज्ञान प्राप्त होतात, पण इतर सर्व ज्ञाने प्राप्त होऊन सुद्धा त्या एका ब्रह्माचं ज्ञान होत नाही. आता पुढील चरणाचा अर्थही असाच होऊ शकेल की त्या एकापासूनच म्हणजे ब्रह्मापासून सर्व काही झालं आहे, परंतु सृष्टीतील सर्व वस्तू एकत्र करूनही ब्रह्माची उत्पत्ती होऊ शकत नाही. असं ते एकच ब्रह्म जाणून घेतलं पाहिजे. कबीरांनी या दोह्यात उपनिषदवाणीचा पुनरुच्चार केलेला आहे. मुंडोकोपनिषदात शौनक आपले गुरु अंगिरस यांना विचारतो की कस्मिन्नु भगवो विज्ञाते सर्वमिदं विज्ञातम भवतीति. कोणती एक गोष्ट जाणली असता सर्व काही ज्ञात होतं गुरुजी? त्या उत्तरादाखल अंगिरसांनी सांगितलंय की विद्या दोन आहेत, एक आहे पराविद्या तर दुसरी आहे अपराविद्या. त्यातील अपराविद्या म्हणजेच ऋग्वेदादी वेदांचं अध्ययन आणि पराविद्या म्हणजे अथपरा यय तदक्षरमधिगम्यते, म्हणजे पराविद्या म्हणजे जिच्या योगाने ते अविनाशी ब्रह्म प्राप्त होतं ती विद्या.
ते ब्रह्म म्हणजे जे ज्ञानेंद्रियांना पाहण्यास अशक्य आहे, कर्मेंद्रियांना ग्रहण करण्यास अशक्य आहे, मूलरहित, गुणरहित, चक्षु आणि श्रोत्र यांनी रहित, हस्त आणि पाद यांनी रहित, नित्य, सर्वव्यापी, अत्यंत सूक्ष्म आणि क्षयरहित असं जे सर्व प्राण्यांच्या उत्पत्तीला कारण आहे असे ज्ञाते जाणतात ते होय. मग ते ब्रह्म जाणलं की इतर सर्व ज्ञान आपोआप प्राप्त होतात. परंतु ब्रह्म न जाणता इतर सर्व ज्ञान प्राप्त करून घेतलं तरीही ब्रह्माचं मात्र ज्ञान होतच नाही. आणि म्हणूनच कबीर म्हणतात की ते एक ब्रह्म जाणून घेतलं नाही तर इतर अनेक गोष्टी जाणून काय उपयोग आहे. बहु जाण्या क्या होई. मराठी साखी ऐकूयात.
इतर गोष्टी जाणून या बापा सांग काय उपयोग. ब्रह्म एकले जाणून घेता इतर ज्ञान संयोग. इतर गोष्टी जाणून या बापा सांग काय उपयोग. ब्रह्म एकले जाणून घेता इतर ज्ञान संयोग.
या मराठी साखीबरोबरच आपण आपला एकोणऐंशीवा भाग संपवणार आहोत.